पंधरा दिवस आरामात राहतात या मिरच्या. रोजच्या जेवणासोबत तुम्ही एक एक करून अशा खाऊ शकता. तर नमस्कार मंडळी, आपले अर्जुन प्रियाज किचनमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक चटपटीत आणि तोंडाला पाणी आणणारी रेसिपी बघणार आहोत. तर जेवण कितीही साधं असो, ही तोंडी लावण्याची मिरची तुमच्या जेवणाची चव वाढवेल. चला तर मग आज आपण जेवणासोबत खाण्यासाठी परफेक्ट शिजवलेली मिरची कशी बनवायची ही पाहूया. तर मंडळी, यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण ते पंधरा मिरच्या आहेत आणि मीठ घेतले चवीपुरतं आणि एक लिंबू घेतला आहे. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण शेगडी पेटवून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती आपण गरम होण्यासाठी पातेले ठेवूया. तर मंडळी, आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर आपण याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ठेवले. तर मंडळी, पाणी गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये मिरच्या घालून घेऊया. छान अशा शिजतायत मिरच्या. ही रेसिपी झटपट बनते. तर मंडळी, मिरच्या शिजलेल्या आहेत, आपण बाजूला काढून घेऊया. तर मंडळी, आपण मिरच्या बाजूला काढून घेतल्या आणि याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आपण. मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत, पाहू शकता. आणि अर्धा लिंबू घालून घेऊयात आणि याला आपण छान असं मिक्स करून घेऊयात. ह्या मिरच्या तुम्ही बरणीमध्ये वगैरे ठेवू शकता. पंधरा दिवस आरामात राहतात या मिरच्या. रोजच्या जेवणासोबत तुम्ही एक एक करून अशा खाऊ शकता. रोजच्या जेवणाला लज्जतदार बनवू शकता. तर मंडळी, तयार आहे शिजवल्या मिरची मिरच्यांची परफेक्ट अशी डिश. ही तुम्ही जेवणासोबत TondiLavanyasathi खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.